कि तेरा नाम है साचा, मन मेरी आन पाचा.
Hi everyone, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सगळे? आज आहे शनिवार आणि गणपती बाप्पा येणार आहेत बुधवारी, म्हणजे जास्त दिवस उरले नाहीये. अजून गणपतीची मूर्ती सुद्धा सिलेक्शन करायची बाकी आहे. मी मागच्या वर्षी जसा विचार केला होता की ना पुढच्या वर्षी आपण शाडू मातीची मूर्ती घेऊया, पण काय होतं ना, शाडू मातीच्या मूर्त्यांमध्ये जास्त ऑप्शन नसतात, एवढ्या डिझाईन पण नसतात छान छान, अशा सिंपल अशा डिझाईन असतात. आणि त्यातल्या त्यात ना म्हणजे आम्ही मागच्या वर्षी पण मला शाडू मातीचीच घ्यायची होती, पण गोष्ट अशी झाली होती की तिथे गेलो ना तर त्यांच्याकडे म्हणजे मूर्त्याच अवेलेबल नव्हता. मग त्यांचं असं म्हणणं होतं की तुम्हाला जर शाडू मातीची मूर्ती घ्यायची असेल तर तुम्ही थोडं लवकर जे आहे ती बुकिंग करून ठेवू शकतात, कारण त्या ज्या दिवशी गणपती बाप्पा बसणार आहे तुम्ही त्या दिवशी जर आले मूर्ती घेण्यासाठी तर तुम्हाला त्या दिवशी शाडू मातीची मूर्ती मोस्ट ऑफ अवेलेबल राहतच नाही, त्यामुळे आधीपासून जे आहे ती बुक करून जा अशा पद्धतीने. तर मग आता म्हटलं आज जे आहे आज आणि उद्यामध्ये शाडू मातीची जी मूर्ती घ्यायची असेल लास्ट इयरच्या एक्सपिरियन्सवरून, तर म्हटलं ह्या वर्षी जरा लवकर करूयात. नाही नाहीच मिळाली तर मग छोटीशी जी आहे ती आपली पीओपीची जी मूर्ती असते तीच घ्यावी लागेल. पण आता बघूयात, कारण की आपलं असं असतं की वर्षातून बाप्पा एकदा येतोय म्हटल्यावर मूर्ती अशी मस्त मनात जी आहे ती भरणारी असावी, असं मन प्रसन्न होणारी असावी, अशी आपली जी असते ती आपण भरपूर दुकानं जे असते जे काही मंडप टाकलेले असतात त्यामध्ये आपण जाऊन चेक करतो की कुठली चांगली आहे कुठली नाही वगैरे असं. तर माझंही असतं असं, खूप मोठी मला अशी घ्यावीशी वाटत नाही, अशी मीडियम साईजची छोटीशी घ्यायची छान, पण मूर्ती अशी खूप आकर्षित जी आहे ना अशी दिसली पाहिजे आणि छान असं मन प्रसन्न झालं पाहिजे. तर बरेच आता स्टॉल पण लागलेत आणि गेल्या वीकमध्ये काही बाहेर जाणं झालं नाही, पण आमच्या इथे बरेच स्टॉल पण असतात. तर बघूयात म्हटलं आज मूर्ती म्हणा किंवा डेकोरेशनचा प्रॉब्लेम असा झालाय आमचा की डेकोरेशनला गेल्या वर्षी भाऊ होता माझ्याकडे आणि त्याने आम्ही रात्रभर अगदी दोन तीन वाजेपर्यंत जागून जे आहे ते टिश्यू पेपरच्या त्या माळा काय डेकोरेशन करण्यासाठी काय काय नव्हतं केलं आम्ही. पण ह्या वर्षी तो नसेल आणि त्यातल्या त्यात म्हटलं काहीतरी ना असं म्हणजे तेच डेकोरेशन रिपीट करण्यापेक्षा, कारण तो सगळा सामान माझ्याकडे आता आहे, पण तोच तेच डेकोरेशन जे आहे ते रिपीट करण्यापेक्षा म्हटलं काहीतरी असं छोटंसं डायरेक्ट आयतं जे आहे ते डेकोरेशन आणायचं आणि मस्त बाप्पा ठेवायचे तिथे. आणि ह्या गेल्या वर्षी आम्ही जिथे गेलो होतो पुढच्या रूममध्ये तिथे पण करता येणार नाही, कारण तिथे आमचं टी व्ही युनिट झालंय, सो तो पण एक टेन्शन आहे की करायचं कुठे असं म्हणून. तर आता बेडरूम आहे, बेडरूममध्ये करावं लागेल, नाहीतर मग किचनमध्ये करू शकतो. पण ठीक आहे, पण एक्साइटमेंट मात्र भरपूर आहे की आता बाप्पांचं आगमन होणार आहे, तर आवर आवर सावर सगळी चाललेली आहे. आणि हो, आज ना पियाचं पॅरेंट्स टीचर मीटिंग होती, त्यासाठी तिचे पप्पा आणि ती गेली. तिचा खूप हट्ट चालला होता की मम्मा तू कधीच काय येत नाही पॅरेंट्स टीचर मीटिंगमध्ये, म्हणजे मला माहीत नाही, पण मला ना तो कॉन्फिडन्स नाही आहे. असं नाही की ते टीचर फक्त इंग्लिशमधूनच बोलतात, पण असं होतं ना आपल्याला की नाही बाई मला नाही जायचं आहे, पप्पा तू पप्पाला घेऊन जा. आणि मला वाटतं काहीतरी की मी गेलं पाहिजे असं पॅरेंट टीचर मीटिंगसाठी, पण मी आतापर्यंत तिचं ज्युनियर सिनियर फर्स्ट आणि मी कधीच गेली नाही तिच्या पॅरेंट्स टीचर मीटिंगला. हेच नेहमी जातात आणि ती सुट्टीच्या दिवशी असते म्हणून त्यांना ते इझिली जे आहे जाणं शक्य पण होऊन जातं. आता जेव्हा कधी अशी राहील पॅरेंट्स टीचर मीटिंग की ती सुट्टीच्या दिवशी नाही आहे किंवा पियाच्या पप्पांना काहीतरी कामाने ते बाहेर गेले, त्यावेळेस कदाचित माझं जाणं होऊ शकतं. पण ती भीती जी असते ना की पॅरेंट्स टीचर मीटिंगला जाऊन आपण काय बोलणार, कसं काय, म्हणजे आपल्याला मला काहीच माहिती नाही की तिथे जाऊन काय करायचं काय नाही करायचं. म्हणजे सिम्पल असू शकतं, पण तरीही जे आहे ते मला थोडी भीती आहे की नाही माझ्याने नाही होणार हे सगळं. आणि म्हणजे असं होतं एखादी गोष्ट अशी असते आपल्याला अशी भीती की काय करायचं, आपल्याला थोडं ऑकवर्ड वाटतं की काय करू तिथे जाऊन, काही माहीत नाही आपल्याला असं सगळं. सो तिचं खूप चाललं होतं कालपासून की मम्मा चल पॅरेंट्स टीचर मीटिंगला, तुला काही नाही येऊन फक्त बसायचं आहे, डॅडा सगळं बोलतील. म्हटलं नाही बाई मला काही यायचं नाही, तू जा मस्त डॅडासोबत, मी तोवर घर वगैरे सगळं आवरून ठेवते. आणि तिला कालपासून मनवलं, फायनली ती आता गेली आहे. अजून अर्धा एक तासांनी घरी येतील. घरात बराच पसारा पडलाय, ते गेल्यानंतर मी डायरेक्ट आंघोळ केली, कारण आज सुट्टीचा दिवस आहे, बाकी काही शॉपिंग वगैरे पण करायची आहे, ग्रोसरी आणायची, भाजीपाला आणायचा आहे आणि आपली नेहमीची रुटीन जी असणार आहे ती असणारच आहे. सो मी अजून तुम्हाला घरातला मोठा पसारा दाखवते केवढा पसारा झाला आहे ते. काल हवा तसं काही ऊन होतं नाही आणि पूर्ण दिवसभरामध्ये कपडे काही सुकलेच नाही, म्हणून पूर्ण रात्रभर तसेच कपडे पडून होते माझे. आणि काय होतं ना की रात्री जर एक्स्ट्राची कामं असली ना तर असं वाटतं की जाऊ दे, एक दोन सुकलेले कपडे काढण्यापेक्षा, चेक करण्यापेक्षा तसंच राहू देऊया, दुसऱ्या दिवशी काढूया. आणि बऱ्यापैकी मला पण हे माहिती आहे की रात्रीच्या वेळेला जे आहे ते धुतलेले कपडे बाहेर ठेवले नाही पाहिजे, पण एवढे क्वांटिटीमध्ये कपडे असतात की स्टँड जरी घेतला आपण आणि ते घरामध्ये जरी फॅनखाली ठेवायचं म्हणलं ना तरीही जास्त कपडे असले की मग स्टँडवर काही मावत नाहीत आणि मग त्यामुळे जे आहे मी बाहेरच राहू दिलं. आणि असंही माझ्याकडे स्टँड नाही बाय the way, मी विचार करते की घ्यावं असं जेणेकरून व्हिडिओमध्ये समोर जे आहे ते कपडे माझे कधी वाळवत टाकलेले दिसणार नाही, एका कोपऱ्यामध्ये राहतील. आता बघूयात त्याचाही कधी मुहूर्त निघतो. आणि सकाळी सकाळी सगळे कपडे काढून घेतले, कारण ना जेव्हा उठली ना सात एक वाजता तेव्हा छान ऊन पडलं होतं, अर्धा पाऊण तास छान ऊन होतं आणि आता पुन्हा पावसाचं वातावरण झालंय. त्या अर्धा पाऊण तासामध्ये कपडे जे होते ना ते मस्त वाळून गेलेत, कारण थोडं पण ऊन असलं ना, थोडी हवा चाललेली की मग कपडे छान लवकर सुकतात. आता सगळे कपडे मस्त घडी घालून ठेवले. आता म्हटलं हा बेडरूम पण आवरून घेते, म्हणजे बाकी गोष्टी करायला आपण मोकळे होऊन जातो. सकाळी ब्रेकफास्ट झाल्या झाल्या पिया स्कूलला गेली आणि त्यानंतर म्हटलं आपण आधी मस्त फ्रेश होऊया आणि त्याच्यानंतर जे आहे ते बाकी कामांना सुरुवात करूया. म्हणजे मी किचन पण तसंच सोडून दिलं होतं, आता सगळं किचन पण आवरून घेते. आणि आजचा माझा अजेंडा असा होता की आता गणपती येत आहे, जसं सगळ्यांचीच तयारी चालली आहे आणि एका दिवसामध्ये पूर्ण घर करणं म्हणजे पूर्ण घर जे आहे ते क्लीन करणं शक्य होत नाही. आणि हेच असे दिवस असतात, दिवाळी म्हणा गणपती म्हणा, यामध्ये आपलं घर बऱ्यापैकी म्हणजे डिक्लटर जे असतं ते होत असतं. तर हा आमचा बेडरूम आहे बऱ्यापैकी आणि जास्त काही तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत नाही, असाच नेहमी असाच पसारा यामध्ये पडलेला असतो. आणि तुम्हाला पियाचं मी हे आमचं टी व्ही युनिट होतं जुनं, जिला आम्ही तिला असं दिलं आहे की तू ठेव, तुझं काय ते क्राफ्ट ठेवायचं आहे, बुक्स ठेवायचं आहे असं म्हणून. आणि तुम्हाला जे मी कपाट दाखवलं तर ते कपाट पण त्याच्यावर पण बराच सामान आहे. म्हटलं जेवढं आज शक्य होईल तेवढं करून घेऊया. तर हे पियाचं करायला बसली ना की असं होतं की एखादी गोष्ट आपल्याला माहिती आहे की तिला काही गरजेची नाही आहे, पण तिला ते समजवणं ना त्यामध्ये खूप वेळ जातो की पिया नाही बाळा हे असं नाही आहे, आपण कधीपासून याला सांभाळून ठेवलं आहे, तर ही बुक जाऊ दे किंवा हे असे क्राफ्टचे पेपर असतील ते जाऊ दे. आणि मी नेहमी तुमच्यासोबत माझं हे दुखणं मांडत असते आणि तुम्ही तुमच्यापैकी बरेचसे जे आहेत ते मला रिलेट करतात की तुमचीही मुलं अशा पद्धतीचे जर त्यांचं नेचर असलं तर किती स्ट्रगल असतो त्यामागचं सगळं डिक्लटर करून घेणं म्हणजे. आणि काही वेळा असं होतं की पियाचे पप्पा पण जर साईडला असले ना तर मग पियाला समजवल्यानंतर त्यांचं हळूच मग चालतं की नको नको राहू दे, करेल ती कधीतरी यूज. आणि मला लिटरली हे माहीत असतं की ती यूज करणार नाही आहे किंवा असंच आपण पुढच्या वेळेस पण असंच आपल्याला स्ट्रगल करावं लागेल ते फेकण्यासाठी. पण पियाला समजून झालं की बऱ्याच वेळा मला त्यांनाही समजून सांगावं लागतं की खरंच हे काही गरजेचं नाही आहे. आणि सध्या माझं माइंड असं झालं आहे म्हणजे की मला असं वाटतं की जे काही गरजेचं नाही ना, बस घरामध्ये फक्त जागा करा जेणेकरून नवीन सामान येईल किंवा घर असं मनमोकळं जे आहे ते छान ऑर्गनाईज दिसेल. म्हणून माझा तो स्ट्रगल असतो की चला काढूया, जे कामाचं नाही ते सगळं घराच्या बाहेर काढूयात. हे बेड खालचं पण जे होतं ना, म्हणजे मला असं वाटतं की वर्ष झालं असेल, वर्ष दीड वर्ष आम्ही काही क्लीन केलंच नव्हतं. असे काही प्लायवूडचे तुकडे वगैरे पण तिथे आमचे पडून होते. आता आमचं चाललं होतं, म्हणजे फिक्स तर नाही की गणपती बाप्पा पुढच्या रूममध्ये बसवायचे म्हणजे किचनमध्ये की ह्या बेडरूममध्ये, पण म्हटलं ह्या बेडरूममध्ये जर आपण अरेंजमेंट केली तर आधीपासून हा बेडरूम क्लीन पाहिजे, म्हणून मी अगदी कानाना कोपरा ह्या बेडरूमचा क्लीन करून घेते. असं मोठं काही बेडच्या खाली ठेवायचं आहे किंवा मग लॉफ्ट वगैरेमध्ये ठेवायचं आहे, मग तेव्हा मला पियाच्या पप्पांची गरज पडते. म्हणजे स्ट्रगल असतो त्याचा मागचा, कारण काही फेकायचं म्हटलं की त्यांनाही समजावं लागतं की अरे हे नाही आहे आपल्या गरजेचं, बघा तुम्ही लास्ट टाईम पण आपण असंच आपलं सगळं चाललेलं होतं की हे नको ते नको, तरी पण तुम्ही ठेवायला लावलं. आणि मग त्यांना सगळं समजवा, यामध्ये वेळ जातो, थोडी तू तू मेमे पण होत असते. पण जेव्हा ते घरातून थोडा सामान निघतो ना तेव्हा मला जे सॅटिस्फॅक्शन होतं असं म्हणजे की ठीक आहे बाबा गेला हा अननेसेसरीचा सामान होता तो घराच्या बाहेर गेला, मग तो एकदाचा बाल्कनीत गेला की हळूहळू भंगारवाला आला की जात होतो त्याच्यापर्यंत. आणि जेव्हा पण तुम्ही महिन्यातून दोन महिन्यातून असं जुना सामान आपण जेव्हा बघतो ना तेव्हा आपल्याला काही जुन्या गोष्टी दिसतात आपल्याला आणि सगळ्या आठवणी आपल्या डोळ्यासमोर येत असतात. तर ही एक दोन बॅग म्हटलं काढून टाकूया, तर त्याच्यामध्ये पियाचे शूज आणि काही कपडे आहेत तिचे लहानपणीचे खूप, ते मी सामावून ठेवलेले होते. आणि ते आता बघता बघता म्हणजे सगळं फेकावं असं वाटतं, पण लहानपणीच्या आठवणी पियाच्या अजिबात काही फेकू वाटत नाही. मी जेवढे शक्य होईल ना तेवढं सगळं जमा करून ठेवणार आहे. दुपारी काही कामानिमित्त बाहेर गेलो होतो आणि येताना ना असे बरेच स्टॉल लागलेत तसे तर, आणि खूप छान छान गणपती आहेत, पण याच्यातला असा एकही वाटत नव्हतं की आपण हा ह्या गणपतीला जे आहे ते आपण यावर्षी घरी आणूया म्हणून. सो बघितलं आम्ही एक दोन स्टॉल आणि त्यानंतर घरी आलो. मी माझ्या कामात लागली आणि इथे बघा पियाचं हे सगळं चाललेलं होतं. सकाळी जे काही मोठे मोठे बॉक्सेस निघाले ना त्यांना अक्षरशः चाकूने कट करत होती ती, म्हणजे तिला कैची सापडली नसेल तर तिने चाकू घेतला आणि मी तिला खूप आरडाओरड केलं की असं एकट्यामध्ये करायचं नाही.
कैची म्हणा किंवा चाकू यूज करायचं नाही, पण तिला चाकू कैची तिला लागत नाही, हा तिचा एक स्ट्रॉंग पॉईंट आहे. तरी पण आपल्याला भीती वाटतेच की की लागलं तर मग चार पाच दिवस जे आहे ते भरपूर दुखणं येतं. आणि बघा किती डोकं लावून तिचं काहीतरी कपाट की तिचं फ्रीज बनवणं चाललं आहे. असंही मी तिला म्हणजे पूर्ण सांगितलं की आपण हे ठेवणार नाही पिया, पण तरी ती म्हणली की मला एक दोन तास तरी खेळायला मिळेल. आणि ती शेल्फ वगैरे लावण्यासाठी किती डोकं चालवून तिचं सगळं काम चाललं आहे इथे. असे इतके छान छान गोष्टी बनवते तेव्हा म्हणजे कौतुकही वाटतं, पण वैतागही येतो. शेवटी घरात पसारा होतोच ना, म्हणून वैताग पण येतो भरपूर. सायंकाळी आम्ही आलो होतो डीमार्टमध्ये आणि आता जसं गणपती आहे त्यानंतर दिवाळी आहे, त्यामुळे त्यांचं बरेच त्याचा जो स्टॉक आहे ना असा फेस्टिवलचा तो आलेला होता, लायटिंग्स वगैरे आहे. आम्ही जे घ्यायला आलो होतो ना ते तर आम्हाला काही इथे मिळालंच नाही, कारण हे डीमार्ट रेडी आहे जे वाघोलीमध्ये आहे आमच्या घरापासून जवळ. पण तिथे ना जे आम्ही घ्यायला आलो ते नव्हतं, कारण स्टॉक खूप जास्त नसतो, ग्रोसरी वगैरे पण नसते, भांडी कुंडी थोडीफार असतात. तर आम्ही फक्त तिथून लायटिंग घेतली आणि म्हटलं आता घरी जाऊन काहीतरी खाण्यापेक्षा चला मस्त पियाचं चाललं होतं की बर्गर खायचा नाहीतर पिझ्झा खायचा. तर मी बर्गर आणि पिझ्झामध्ये मग बर्गर निवडत असते. मग तिची इच्छा असो नको असो तर बर्गर किंवा पिझ्झा खायची, मी तिला माझ्या पद्धतीने मोल्ड करून घेते की नाही पिया बर्गरच खा, कारण तो पिझ्झा मला ना असं वाटतं की फक्त मैदाच आहे त्याच्यामध्ये, दुसरं काही नाही आहे. म्हणजे बर्गर आणि पिझ्झामधून मला बर्गर जरा बेटर वाटतो, असं वाटतं की थोडं पिझ्झापेक्षा थोडं हेल्दी ऑप्शन आहे. तसं तर हेल्दी दोघंही नाही आहे, पण त्याच्यापेक्षा बेटर मला जरा वाटतं की तो आलू टिक्की आहे मध्ये असं म्हणून. आणि मैद्याचं प्रमाण थोडं कमी असतं, कारण हा पाव शेवटी फुललेला असतो. हे माझी थिंकिंग आहे, बाय the way तुम्ही सांगाल मला. तर मग तिचंही मन राखायचं होतं, कारण आम्ही असं रेग्युलर कधी येत नाही. जेव्हा पण आले मी तुमच्यासोबत शेअर करते की आम्ही आलो आहोत म्हणून. तर मस्त तिकडेच आम्ही पोट भरून खाल्लं आणि त्यानंतर म्हटलं आता रिटर्न जाताना एक दोन दुकानं जरा बघूयात, काय डेकोरेशनची आयडिया वगैरे येते का. तर असे रेडीमेड डेकोरेशन आहेत बघा, पण असं होतं की ते पंधराशे दोन हजार अशी त्यांची प्राईज असते. आणि मला असं वाटतं की मूर्ती आपण एवढ्या कमी किमतीची घ्यायची, कारण मला छोटी घ्यायची म्हटल्यावरती हजारच्या आतमध्ये बसते, पण डेकोरेशनमध्ये एवढा खर्च करण्यामध्ये काही अर्थ नाही आहे. आणि मागच्या वर्षी पण मी अगदी म्हणजे कमी खर्चामध्ये घरच्या घरी बऱ्याच गोष्टी बनवून आम्ही डेकोरेशन केलं होतं, कारण खर्च कमी असला पाहिजे, आपल्याला हवं आपल्या मनासारखं जे आहे तसं डेकोरेशन झालं पाहिजे. मला फक्त असं वाटतं कधी की ह्या वर्षी ना फक्त अशी ग्रास वगैरे घ्यायची आणि त्याच्या पुढे जे आहे बाप्पांना बसवायचं मस्त, जास्त डेकोरेशन काहीही न करता. सो कधीतरी असं पण झालं पाहिजे की अगदी सिम्पल डेकोरेशन एखाद वर्षी मग करायचं जरा हायफाय अशा पद्धतीने, प्रत्येक वर्षी काहीतरी चेंजेस करून, म्हणजे गेल्या वर्षी आपण केलं आहे त्याच्यापेक्षा छानच केलं पाहिजे असं मला वाटत नाही, कधीतरी थोडंसं नॉर्मल पण करावं. तर आम्ही घेतलं तर काही नाही, पण मी बघून आली की ओके आयडिया थोडी घेऊन आली. आणि त्यानंतर एक दोन अजून दुकानात गेलो, मूर्ती वगैरे बाप्पांच्या बघितल्या. एका दुकानात खूप छान छान मूर्ती होत्या आणि मला ह्या वर्षी जशी मूर्ती पाहिजे होती, म्हणजे मला लास्ट इयर पण पाहिजे होती, ती तर मिळालीच नाही. आणि शाडू मातीच्या पण बघितल्या आम्ही, पण शाडू मातीच्या काय होतं ना की जरा मोठ्या साईजच्या होत्या आणि मला छोट्यातली पाहिजे होती. तर म्हटलं जाऊ दे, शाडू माती न घेता यावर्षी पण पी ओ पीचीच घेऊयात. आणि आम्ही एक जी मूर्ती आहे इथून पसंत केली आणि बुक करून आलो आहे. म्हटलं त्या दिवशी डायरेक्ट जे आहे ते बाप्पांना घरी आणूयात.
The next day.
आजचा रविवार आणि येणारा दोन दिवस फक्त उरलेत, आजचा दिवस सोडला तर. आणि घरातली माझी बरीच साफसफाई बाकी आहे, म्हणून मी तुमच्यासोबत रविवारी पण व्हिडिओ शेअर केला. कारण की म्हटलं जे बाप्पांचे येणारे व्हिडिओ असतील ना ते लगत म्हणजे जो मी कालचा दिवस घालवला आहे तो लगेच दुसऱ्या दिवशी तुमच्यापर्यंत शेअर करता येईल, म्हणून मी तो रविवारी पण तुमच्यासोबत व्हिडिओ जो आहे तो शेअर करून दिला. म्हणजे बघा बाप्पा जर आता बुधवारी बसताय ना तर बुधवारचा पूर्ण व्हिडिओ तुम्हाला मी लगेच गुरुवारी शेअर करेल, म्हणजे इंटरेस्ट पण येतो की अरे हो हे लेटेस्ट सगळे व्हिडिओ येत आहे असं. आणि त्यासाठीच मग तो रविवारी तुमच्यासोबत जो आहे तो व्हिडिओ शेअर केला. आज सकाळी सकाळी मस्त थोडा नाश्ता वगैरे करून कामाला सुरुवात केली. म्हटलं स्वयंपाकाला अजून जवळजवळ दीड दोन तास टाईम आहे, त्या दीड दोन तासामध्ये जेवढी मला साफसफाई करता येईल वरच्यावर तेवढी करून घेते, कारण मेन साफसफाई माझी उद्याची जी आहे ती उद्या किंवा परवामध्येच होणार आहे. तर मी आता जाळं काढून घेते आणि मला किचनची ना थोडीशी फक्त ओटा जो होता ना तेवढा मला क्लीन करून घ्यायचा होता, कारण माझा गॅस पण खूप जास्त खराब झाला होता. मला गावी जायचं होतं, त्यामुळे मी लक्षच देत नव्हती की मला माहिती की गावी जायचं आहे तर जाऊ दे. ते आठ दिवस तसे गेले आणि आल्यानंतर ते पॅकिंग अनपॅकिंग आणि बाकीच्या सगळ्या गोष्टींमध्ये व्हिडिओचं सगळं टेन्शन असतं, त्यामुळे पण माझं किचन महत्त्वाचा क्लीन होत नव्हता, फक्त वरच्यावर साफ होत होता. म्हणून मी आज ते जाळं वगैरे काढून मनावर घेतलं, पूर्ण स्लॅब पण छान क्लीन करून घेतला आणि किचन महत्त्वाचं म्हणजे गॅस जो होता ना तो पण मी क्लीन करून घेतला, घासून वगैरे घेतला मस्त आणि छान चकचकीत करून घेतला. म्हटलं आता याचं टेन्शन मिटलं, कारण असा डीप क्लिनिंग पूर्ण आपण किचनची करून घेतली ना, गॅस आणि पूर्ण ओटा वगैरे, तर पुढचे तीन चार दिवस तरी किचन खूप छान मस्त दिसतं. मग तुम्ही त्याला डीप क्लीन रेग्युलर करा नको करा, वरच्यावर पुसून पण काढलं ना तरी तो छान दिसतो. आणि मला तेच पाहिजे होतं की पुढचे तीन चार दिवसापर्यंत अगदी वरच्यावर क्लीन जरी केला किचन तरी पण तो एकदम छान दिसेल. आणि बघा आधी सर तर मी काय रेकॉर्ड केलं नाही कसा दिसत होता गॅस, पण खूप भयंकर हालत झाली होती. म्हणजे हे स्टीलचे जे बर्नर आहेत ना ते आजूबाजूचे, ते सुद्धा पूर्ण लाल पडले होते, एवढं खराब झाला होता. पण थोडीशी मेहनत घेतली, पण आता छान क्लीन झालंय सगळं.
कि तेरा नाम है साचा, मन मेरी आन बाचा.
थकवा घालवण्याचं एकमात्र चांगलं ऑप्शन म्हणजे बसायचं आणि पियाची क्रिएटिव्हिटी बघायची. कधी कधी डोकं फिरतं ते क्राफ्ट आणि तिचा तो पसारा बघून, पण समटाईम्स ना ती इतकं छान काहीतरी करते ना की आपल्याला असं वाटतं की अरे वा चला निघला आपला थकवा आता आणि लागूयात पुन्हा कामाला. आणि हे सॉन्ग होतं जे ती त्या दिवशी म्हणता म्हणता तिला आठवतच नव्हतं पुढचं काही, पण आज मला ती डान्स करून दाखवते. मला कॉपीराईट येईल म्हणून मी जे आहे ते काढून घेतलं, तिने स्वतःच मोबाईलवर ते प्ले केलं आणि मला सगळा डान्स करून दाखवत होती. स्कूलमध्ये एवढ्या सिम्पल स्टेप शिकवतायत ना, याच्यावरचं तिचं काय म्हणणं आहे ते ऐका तुम्ही.
मम्मा, मला समजत नाही, मला आहे ना असे हार्ड हार्ड स्टेप्स पाहिजे.
हम्म.
मला समजतच नाही आमच्या स्कूलमध्ये इतके सिम्पल स्टेप्स का देतात.
डान्ससाठी
हा, मला ऍडव्हान्स पाहिजे.
ॲडव्हान्स पाहिजे तुला.
हा.
स्कूलमध्ये ग्रुप डान्स असतो ना, मग ग्रुप डान्समध्ये कुणाला जमतं कुणाला नाही जमत, मग त्यासाठी ते सिम्पल स्टेप्स ठेवतात जेणेकरून सगळ्यांना जमलं पाहिजे, हे की नाही. ॲडव्हान्स शिकण्यासाठी तुला क्लास लावू लागेल डान्सचा.
चला, मी पुन्हा कामाला लागली आहे. काल हे बरेचसे कार्डबोर्ड काढून ठेवले होते, आज मी परत एक दोन छोटे मोठे काढून घेतले. आणि हा बाल्कनीमध्ये असाच पसारा ठेवण्यापेक्षा म्हटलं याला एकमेकांमध्ये ठेवूया, कारण मग काय होतं ना की आलं की लगेच आपल्याला देता येतं, एवढं फेकणं पण शक्य नसतं. त्यामुळे आमच्या इकडे तरी भंगारवाल्याचीच वाट बघावी लागते. मग तो पैसे देऊ नको देऊ बाबा, तू फक्त घेऊन जायला आणि घर जे आहे ते रिकामं कर. पण ते सगळं एक अस्ताव्यस्त पडलं होतं म्हणून मी फक्त एकत्र करून दिलं. म्हणजे उद्याच्या दिवशी ही बाल्कनी क्लीन झाली माझी की मला हिला वॉश करायला अगदी मी मोकळी होऊन जाईल आणि मग हवी तशी बाल्कनी जी आहे ती पूर्ण खालून वरून दिसेल. आणि कालच्या दिवशी काय मला वेळ मिळाला नव्हता, मला हे वरचं पण कपाटाचं आवरून घ्यायचं आहे, कारण मी हे आठवतं आहे मला की मी हे आवरलंच नाही कधी. जरी आवरलं असेल ना, एक दोन बॉक्स खाली झाले तेवढे फक्त फेकून द्या, पण त्याशी त्याच्यावरची धूळ मी कधी काढली नाही. या कपाटाची पण एक स्टोरी आहे ॲक्च्युली. जेव्हा आम्ही ह्या घरात शिफ्ट झालो होतो ना, तेव्हा ह्याला आणता आणता याचे जे खालचे पाय होते तर ते तुटले होते आणि मग ते काही व्यवस्थित राहत नव्हतं आणि ते पार्टिकल वूडचं बनलेलं आहे, त्यामुळे त्याला जास्त नंतर रिपेअर पण करता येत नाही. त्यामुळे आम्ही त्याला उलटं करून ठेवलं आहे, म्हणजे जो खालचा भाग आहे तो वर गेला आणि वरचा भाग खाली, अशा पद्धतीने. पण यूज होत आहे, पण आम्हाला करायचं आहे ह्या रूमचंही फर्निचर करायचं आहे. म्हणजे हा ॲज अ पियाचा रूम असंच आम्ही नेहमी म्हणत, म्हणजे तिचं स्टडी टेबल, एक छोटासा बेड, तिचं कपाट असं सगळं करून घ्यायचं आहे. आणि ते ह्या घरात आल्यापासून ते ती तिला आम्ही नेहमी सांगत असतो की हा तुझाच रूम आहे पिया, पण ते आता पाच वर्ष झाले पण काही त्याचा मुहूर्त निघत नाही. आणि ते काही फर्निचरवाल्यांना बोलून मेजरमेंट करून त्यांना आता तो घरामध्ये पसारा आणि त्यांचं नंतरचं ते म्हणजे होतं ना असं की व्यवस्थित फिनिशिंग नाही, म्हटलं जे काही होईल ना ते आपण आता रेडीमेडच घेऊ इथे. बघूयात फ्युचरमध्ये तुम्हाला बघायला मिळेल ते सगळं. चला, मी आता हे सगळं क्लीन करून घेते आणि माझा व्हिडिओ देखील संपवते. अपेक्षा करते की तुम्ही मोटिवेट झालेले असाल. कसा वाटला व्हिडिओ मला कमेंटमधून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आपण भेटूयात पुढच्या अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर स्वतःची काळजी घ्या. So take care friends and bye.